गडचांदूर येथे मतदाराकडून ईव्हीएम मशीन फोडल्याने केंद्रावर तणाव. नगरपरिषद निवडणुकीदरम्यान प्रभाग क्रमांक 9 मधील आदर्श हिंदी विद्यालय केंद्र क्रमांक 2 येथे आज मोठा गोंधळ उडाला. राम दुर्गे या मतदाराने मतदान प्रक्रियेदरम्यान नगारा बटन दाबल्यानंतर अचानक भाजपच्या कमळ चिन्हाचा दिवा लागल्याचा आरोप करत संतापाच्या भरात ईव्हीएम मशीन फोडून टाकली. या घटनेची माहिती पसरताच मतदान केंद्राबाहेर मतदारांनी गर्दी केली. संतप्त नागरिकांनी भाजप मुर्दाबादचे जोरदार घोषणाबाजी सुरू केली. काही वेळासाठी मतदान प्रक्रियेलाच ब्रेक लागल्याने वातावरण तणावपूर्ण बनले. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र जाधव, मुख्य अधिकारी आशिष चव्हाण आणि ठाणेदार शिवाजी कदम यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी नागरिकांना शांत करण्यासाठी मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी ईव्हीएमची पंचनामा प्रक्रिया सुरू केली असून पुढील चौकशी सुरू आहे.